येवला येथे स्मशानभूमीची अवस्था सुधारावी या मागणीसाठी बौद्ध समाजाचे निवेदन. येवला शहरामध्ये बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची अवस्था दयनीय झाली आहे. त्याकडे प्रशासनाने काळजीपूर्वक लक्ष घालून स्मशानभूमीवर छत नाही. ऐन पावसाच्या वातावरणात एक बौद्ध समाजाची व्यक्ती मयत झाली. त्या व्यक्तीच्या अंतिम संस्कारासाठी सर्व बौद्ध बांधव जमा झाले असता वरून पाऊस चालू असल्याकारणाने त्या मयताची हेळसांड झाली. ही अवस्था बघून बौद्ध समाजाच्या भावना अनावर झाल्या. प्रशासनाने याकडे लक्ष घालून स्मशानभूमीची योग्य ती विल्हेवाट लावावी यासाठी समस्त बौद्ध बांधवांनी येवला नगर परिषद येथे जाऊन बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची जी दयनीय अवस्था झाली आहे त्याबाबत निवेदन दिले व आपले वक्तव्य व्यक्त केले.
आज सकल बौद्ध समाज तसेच सर्व दलित बांधव येवले मुख्य जो मुख्याधिकारी कार्यालय येवले नगर परिषद इथे आम्ही आलेलो आहोत आणि आजचा आमचा जो प्रश्न आहे तो अत्यंत ज्वलंत आहे. येवले शहर ज्याला अनेक संतांची आणि क्रांतिकारकांची तसेच महापुरुषांची इतिहासाची पार्श्वभूमी असलेला हा येवला शहर आणि या येवले शहरामध्ये आज बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. येवला शहरामध्ये जी छत्रपती संभाजीनगर जो रस्ता आहे त्या रस्त्यावर जी बौद्ध दलित समाजाची जी स्मशानभूमी आहे त्याला पत्र्याचं शेड नाही. वरतून जे आपण जे प्रेत दहन करतो त्या ठिकाणी अक्षरशः उघड्यावर ते प्रेत दहन करण्याची वेळ आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, काल परवा समाज बांधव एक वारलेले होते, तर त्यांचं आम्ही ज्यावेळेस अंत्ययात्रा करायला गेलो तर अक्षरशः आम्हाला मुसळधार पावसामध्ये ती अंत्ययात्रा करावी लागली किंवा त्या प्रेतावर अंत्यसंस्कार करावे लागले. अक्षरशः नातेवाईकांचे प्रचंड हाल या ठिकाणी झाले आणि तिथे कुठलीही सुविधा नगर परिषदेकडून केलेली नाही. आज या संदर्भात आम्ही अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करीत माननीय उपमुख्याधिकारी सन्माननीय पगारे साहेब यांना आम्ही आमच्या या भावनांचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की लवकरात लवकर या स्मशानभूमीचं विकास काम झालं पाहिजे आणि बौद्ध समाजाची जी स्मशानभूमीची दयनीय अवस्था आहे ती दूर झाली पाहिजे. आम्ही या संदर्भात आता संविधानिक मार्गाने हे निवेदन दिलेलं आहे. जर नगर परिषदेने यामध्ये जर दखल घेतली नाही किंवा आमच्या या प्रश्नावर त्यांनी काढता पाय जर घेतला तर येणाऱ्या काळामध्ये अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन तेही संविधानिक मार्गाने आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही आज आम्ही आमची तीव्र भावना शासनाला व खास करून लोकप्रतिनिधींना कळवत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
NEWS 14 प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
Audio Jungle. Audio Jungle.